महत्त्वाची बातमी सोलापुरातनं. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये रात्री पावसाचा जोर वाढला. ओढे, नाले, नदी यांच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. सोलापूर जवळच्या कासेगाव उळे इथे जोडणारा ओढा हा ओव्हरफ्लो झालाय. कासेगाव उळेगावला जोडणारा ओढा पाण्याखाली गेल्यानं ग्रामस्थांची मोठीच अडचण झाली आहे. उळे कासेगाव ग्रामस्थांना पाण्यातनं वाट काढणं हे अतिशय अवघड जात आहे. कासेगाव इथल्या ओढ्याचा पूल मंजूर असूनही ग्रामस्थांना या कामाची प्रतीक्षा करावी लागते. या ठिकाणावरनं जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या नागरिकांच्या गाड्या कशा फसल्यात त्याचे हे दृश्य आहेत.
ए अरे सांगितलं तुम्ही ऐकतच नाही लागा मग.
अधिक माहिती घेऊयात, सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सौरभ, उळे कासेगावचे ग्रामस्थ गेल्या अनेक काळापासून त्रस्त आहेत असं कळतंय.
ए इकडे जरा.
कधीपासूनचा रस्ता प्रस्तावित आहे आणि काय सध्याची स्थिती?
प्रज्ञा, जर याचा विचार करायचा झाला तर सोलापुरात मागील काही दिवसापासून जो आहे तो मुसळधार पाऊस बरसतोय आणि काल परवाच्या ज्या पावसामुळे जे आहे ते ओढे नाले जे आहेत ते प्रचंड पद्धतीने तुडुंब भरून वाहत आहेत आणि जे गावचे जे ओढ्यावरचे पूल आहेत, नाल्यावरचे पूल आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. यामुळे ग्रामस्थांना जे आहे ती प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतंय, कारण दोन गावांना जोडणारा जो ओढ्याचा पूल आहे तोच पाण्याखाली गेल्यामुळं जे आहे ते नागरिकांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतंय. गेल्या वर्षीच्या पुरात याच पुलावरतून काही दोन व्यक्ती वाहून गेले होते, तरी देखील प्रशासनाला जाग येत नाही. सध्याचा जो व्हिडिओ पाहतो आपण हा वडजे गावात आहे. वडजे गावामध्ये असाच पूल आल्याने गाडी कशा पद्धतीने पाण्यात वाहत जाते हे देखील पाहिले आपण. यामुळे जे आहे की नागरिकांना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सौरभ.
पिशव्या कशाला बांधल्या त्या काय माहित गाडीला.